नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये दिशा हरीशला खूप त्रास देत असते आणि म्हणते, चला त्या साईला घट्ट बांधून ठेवा. काय रे लिलीपूट, तुझं काय करायचं आता? गणी म्हणतो, दिशा मॅडम सोडा ना आम्हाला. दिशा चिडवत म्हणते, तुला सोडायचं? तुला सोडून काय करू? अहिल्याच्या ताब्यात जाऊ? गणी म्हणतो, दिशा मॅडम. ती म्हणते, ए गप रे लिलीपूट. हरीश म्हणतो, दिशा मॅडम मी तुमच्या पाया पडतो, गणी आणि साईला सोडा. दिशा हसायला लागते आणि खूप काही बोलत असते. त्याचा फायदा हरीश उठवतो आणि मांडीखाली जो मोबाईल असतो त्यावरून हळूच पारूला फोन लावतो. तोपर्यंत अहिल्यासमोर पारूकडून इकडे अनुष्काचं सगळं घाणेरडं सत्य आलेलं असतं. अनुष्का अहिल्याचे हात पकडते आणि म्हणते, मॅम या पारूचं तुम्हीच आता काहीतरी करा. अहिल्या अनुष्काकडे बघते, पण तिचं रडणं तिला खूप नाटकी वाटतं. ती स्वतःच्या हातातून अनुष्काचे हात काढून टाकते. याचा अनुष्काला चांगलाच झटका बसतो. आता प्रियाला पण बऱ्याच गोष्टी कळून चुकतात. ती मनात म्हणते, पारू एवढी कळकळीने बोलते म्हणजे नक्कीच काहीतरी असणार. म्हणजे आत्तापर्यंत प्रीतम जे बोलत होता ते अगदी खरं होतं, पण मी काय केलं, दोघांचंही ऐकून नाही घेतलं. पारू बंगल्याबाहेर जाते तेवढ्या तिचा मोबाईल वाजायला लागतो. ती मोबाईल घेत म्हणते, हां हरीश सर. तेवढे तिला तिचा आवाज येतो. तो म्हणत असतो, दिशा मॅडम मी ह्या फॅक्टरीच्या गोडाऊनमध्ये राहील, ह्याच गोडाऊनमध्ये राहू मी आणि माझा भाऊ आयुष्यभर हमाली करत ह्या बेसमेंटमध्ये राहू. पारू म्हणत म्हणते, म्हणजे दिशा मॅडमने हरीश सर आणि त्यांच्या भावाला गोडाऊनमध्ये ठेवलं आहे. ती आता पळायला लागते. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, पारू तू कुठे चाललीस? पारू म्हणते, आदित्य सर आपल्याला लवकरात लवकर दिशा मॅडमच्या फॅक्टरीपर्यंत पोचावं लागेल. आदित्य म्हणतो, का, काय झालं पारू? ती म्हणते, दिशा मॅडमने हरीश सर, त्यांचा भाऊ आणि गणी यांना त्यांच्या फॅक्टरीच्या गोडाऊनमध्ये ठेवलं आहे. आदित्य विचारतो, तुला कसं माहिती? ती म्हणते, हरीश सरांचा फोन आला होता, पण ते बोलत नव्हते. त्यांनी फोनवरून मला फक्त हिंट दिली. आता काही करून आपल्याला लवकर जायला पाहिजे. आदित्य म्हणतो, ठीक आहे पारू, पटकन बस गाडीत. आता दोघंही पळत जातात आणि गाडीत बसतात. आईला रूममध्ये जाते आणि खूप विचार करते आणि म्हणते, पारू कधीच खोटं बोलत नाही. जे काय करते ह्या घरासाठी. दिशाच्या वेळेस पण माझ्याकडून हीच चूक झाली. मी पारूवर विश्वास नाही ठेवता दिशावर ठेवला आणि त्यावेळेस पण मला पारू खूप कळकळीने सांगायची की दिशा खूप वाईट आहे, पण मी तिचं कधीच ऐकलं नाही. आज पण अनुष्काबद्दल पारू कळकळीने तेच बोलते. मला पारूवर विश्वास ठेवाच लागणार. ती आता रूम बाहेर येते. तेवढ्यात अनुष्का लपून बाहेर चाललेली असते. आता आईला मोठ्याने ओरडते, थांब अनुष्का.
आता अनुष्का खूप घाबरते आणि अहिल्याकडे बघायला लागते. अहिल्या खाली येते आणि म्हणते, अनुष्का, असं चोरासारखं लपून छपून तेच लोकं जातात ज्यांनी काहीतरी केलेलं असतं. आता मात्र अनुष्काचे चांगलेच धाबे दणाणतात. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.